नमस्कार, लोकमंच मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. आजचा विषय खूप सुंदर आहे, व्हिडिओ पण जबरदस्त होणार आहे, कारण हिंदू संस्कृतीचं जतन करणारा आजचा व्हिडिओ आहे. आज मी तुम्हाला असा एक व्यक्ती दाखवणार आहे, असा एक तरुण मुलगा दाखवणार आहे जो आपल्या हिंदू धर्माचं काही संस्कृती जपतोय. त्याआधी या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन दाबून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे असेच नवनवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर आता पुण्यामध्ये जी खेडेगावामध्ये पूर्वीची परंपरा होती, सकाळी सकाळी झोपेतून उठल्यानंतर आपल्याला वासुदेवाचा सुंदर आवाज आपल्या कानावर पडायचा आणि आपल्या दारामध्ये वासुदेव यायचे. आज वासुदेव ही संस्कृती जपणारे वासुदेव आहेत हिंदू धर्माची, बऱ्यापैकी ती लोप पावत चाललेली आहेत, म्हणजे वासुदेव पाहायला मिळत नाही. आज आपल्याला तरी आपल्या पिढीमध्ये वासुदेव पाहायला मिळत आहेत, पण येणारी पिढी जी आहे आपल्या लेकरांची, याच्यामध्ये वासुदेव पाहायला मिळणार नाहीत, कारण आत्ताचे जे वासुदेवांचं वय आहे 40 वर्षे 50 वर्षे वयाचे वासुदेव आपल्याला पाहायला मिळतात. पण आत्ता माझ्यासोबत एक असा तरुण मुलगा आहे ज्याचं वय आता 17 वर्षाच्या आसपास वय आणि तो वासुदेवाची ही संस्कृती जपतोय. तर त्या मुलासोबत आपण आज बातचीत करणार आहोत. दादा, मला एक सांग, तुझं नाव काय आहे सांग?
अर्जुन वाकोडे.
अर्जुन वाकोडे.
हो.
आणि कुठून आलाय तू?
माझं गाव बारामती, जिल्हा पुणे.
जिल्हा पुणे. आता तुझं वय किती आहे?
माझं आता सध्याला वय आहे 19.
19 वर्ष.
हो.
आणि शिक्षण?
माझं शिक्षण 11वीला आहे मी सध्याला.
11वीला. बघा, हा 11वीच्या वर्गात शिकतोय. कुठली faculty? Art, commerce, science?
कॉमर्सने आहे.
कॉमर्समध्ये आहे.
हो.
हा कॉमर्स फॅकल्टीमध्ये शिकतोय आत्ता. वय वर्ष 19 आहे. आधी मी 17च्या आसपास म्हटलं होतं त्याच्या चेहऱ्याकडे बघून. तर 19 वर्ष वयाचा हा तरुण मुलगा हिंदू धर्माची संस्कृती जपतोय. आज शाळा, कॉलेज, महाविद्यालयामध्ये क्रिसमस, नाताळ साजरा केला जातो. शांताक्लॉज त्यांच्या स्वप्नामध्ये येतो लेकरांच्या आणि शांताक्लॉज काहीतरी गिफ्ट वगैरे देतो. तर खरी हिंदू धर्माची जी संस्कृती आहे, शांताक्लॉज दाखवायची गरज नाही लेकरांना, असे वासुदेव दाखवले पाहिजे. आणि यांचा आवाजसुद्धा खूप सुंदर असतो. पाठीमागे मी एक वासुदेवाचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती शेअर केला होता, तर खूप सारे लाईक आणि त्याला कमेंट्स आल्या होत्या. तर हा दादा जो आपल्यासोबत आहे बारामतीवरून आलाय. दादा, फक्त पुणे जिल्हाच फिरतो का अजून बाहेर पण जातो?
नाही, नाशिक जिल्हा फिरतो, पूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरतो मी.
महाराष्ट्रामध्ये फिरतो.
हो.
बरं, ही जी संस्कृती जपतोय आता, ही तुमची पारंपरिक आहे का तू चालू केली नवीन?
नाही, पारंपरिक आहे. एकनाथ महाराजांनी घडवलेले आहे.
हां,
हे पारंपरिक जे एक संस्कृती आहे की हिंदू धर्माची एक शान आहे.
अच्छा.
हो, शान असल्यानंतर हे हिंदू धर्माचा प्रचार करण्यासाठी एकनाथ महाराजांनी घडवलं होतं. जास्तीत जास्त आपली ही परंपरा टिकवणे एक छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून चालू झाली. तर तिथून जे आपले जे बहिर्जी नायक आहे त्यांचे आम्ही खास खबरी आहोत. त्यांनी ह्या पोशाखामध्ये जास्त खबर घेऊन आपल्या महाराजांपर्यंत पोहोचवून त्यांनी एक महाराजांचा एक तिसरा डोळा म्हणजे बहिर्जी नायक आहे. त्यांनी प्रत्येक गोष्टीचे रूपं घेऊन हे लोकांकडून माहिती गोळा करणं आणि महाराजांना पोहोचवणं याचं कार्य केलेलं आहे. तीच संस्कृती आपली जपत जपत आतापर्यंत आलेली आहे आणि इथून पुढं आमच्या जेवढे होईल तेवढे आम्ही पुढे जपत नेणार आहोत आणि हिंदू धर्माचा आपला प्रचार करणार आहोत.
सगळ्यात महत्त्वाची एक त्यांनी आठवण करून दिली आपल्याला की छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये बहिर्जी नामक नावाचे एक सरदार म्हणजे एक सैनिक होते आणि ते वासुदेवाचा असा पोशाख वेश धारण करून ते एक गुपित खबर शिवाजी महाराजांपर्यंत द्यायचे. वासुदेवाची परंपरा संत एकनाथ महाराजांपासून आलेली आहे आणि यांची ही परंपरा तो त्यांच्या पिढ्यांना पार तो जपत आहे. याच्यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं, संस्कृती जतन करीत असताना तो शिक्षणसुद्धा करतोय. म्हणजे फक्त अंधश्रद्धा म्हणून या गोष्टी तो करत नाही, भक्ती म्हणून करत नाही, तर शिक्षण पण करतोय, भक्ती पण करतोय देवाची आणि संस्कृती पण जपतोय. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आज वासुदेवाची संस्कृती पण लोप पावत चाललेली आहे. तर वासुदेव आता हा तरुण वासुदेव आपल्याला पाहायला मिळाला आहे. एखादं छोटंसं गवळण गीत तुझ्या आवडीचं, जे तुला आवडतं, ते एक 2 मिनिटाचं सादर करू शकतो का?
एक पांडुरंगाचं गाणं सादर करतो.
चालेल.
उभा कसा राहिला, उभा कसा राहिला, पंढरीचा विठ्ठल कुणी पाहिला. उभा कसा राहिला, उभा कसा राहिला, पंढरीचा विठ्ठल कुणी पाहिला. उभा कसा राहिला विटेवरी, अंगी शोभे पितांबर पिवळा, गळ्यामध्ये वैजंती माळा, चंदनाचा टिळा माथी शोभिला. उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला विटेवरी. चला चला पंढरीला जाऊ, चला चला पंढरीला जाऊ, विठू माऊलीला डोळे भरून भक्ती भावाचा मार्ग आम्हा दाविला, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला. रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. मित्रांनो, हा आवाज तुम्ही ऐकलाय. खरंच वासुदेवाचा आवाज किती सुंदर आहे आणि दररोज सकाळी असे गीत काही दिवसानंतर किंवा दररोज एक ना एक गाव तो फिरतो आणि लोकांच्या कानावरती असे आवाज सकाळी सकाळी पडतात. किती सुंदर आवाज आहे आणि विठ्ठलाच्या पांडुरंगाचं त्यांनी गीत गायलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचं अजून एक प्रश्न पडतो की या वयात जर ही संस्कृती जपतोय तू, तर याच्यामधून तुला उत्पन्न पण काहीतरी मिळायला पाहिजे किंवा हे तुझा जो वेळ चालला आहे तर उत्पन्न किती मिळतं, म्हणजे दिवसभरात किती पैसे मिळतात?
असं काही नाही, लोकांच्या देण्यावरती आहेत, लोकांच्या देण्यावरती आहेत. जेवढा भाव असेल, जिथले लोक सांप्रदायिक असेल तर त्या निमित्ताने होऊन जातात. तर दिवसाचा आमचा त्यात खर्च भागून जातो.
खर्च वगैरे.
हो, खर्च भागून जातो.
बरं, याच्यासोबत काही म्हणजे गुरुदक्षिणा म्हणून समजा पैसे दिले तर ते घेतो आणि सोबत दुसरं काय काय म्हणजे स्वीकारताय तुम्ही दान?
तर खरं दान म्हणजे वासुदेवांचं अन्नदान आणि वस्त्रदान आहे. तर पहिले लोक जे होते आपले खेडे लोक, तर ते सकाळी आम्ही वासुदेव दारी गेल्यानंतर एका सुपामध्ये तांदूळ किंवा धान्य, एक वस्त्र आणि हळद कुंकू, एक तांबर पाणी घेऊन यायचे. पण ती आपली संस्कृती आता बुडत चाललेली आहे. पण ती संस्कृती जपण्याचं कार्य आमच्याकडे वडिलांनी सोपवलेलं आहे. ही परंपरा आम्ही आज जेवढी आमच्याच्याने जपता येईल तेवढे आम्ही जपणार आहे. आणि अजूनसुद्धा लोकांना मी एक सांगतो की आपण सांताक्लॉज मानण्यापेक्षा आपल्या संस्कृतीचे जे वासुदेव आहेत यांना तुम्ही मानलं तर आपल्या हिंदू धर्माचा जास्त प्रचार होईल आणि जे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आहे ते अजूनसुद्धा शेवटपर्यंत टिकून राहील.
बरोबर आहे, पण आता ही संस्कृती जपण्यासाठी शहरामध्ये सूपच नाही राहिलं, म्हणजे घरामध्ये सूपच नाही तर सुपामध्ये धान्य कुठून घेऊन येणार आहेत लोक? लहान मुलांना बऱ्याचशा सूप काय असतं हेच माहीत नाही, सूप बघायलाच मिळत नाही, तर सुपात धान्य घेऊन येणं आता शक्य नाही. तर जे असेल ते त्या परिस्थितीमध्ये लोकांनी दान केलं पाहिजे असं लोकांना मी आवाहन करतो. आणि अशा वासुदेवांसाठी ही संस्कृती जपण्यासाठी यांना थोडंफार दान मदत आपण केली पाहिजे. तर धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.